नमस्कार, मी अविनाश चेलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी जे संभाव्य इच्छुक उमेदवार त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत ऐश्वर्या राजेंद्र तरस आणि राजेंद्र बाळासाहेब तरस. आपलं दोघांचंही स्वागत आहे उभयतांचं. नमस्कार. ते शिवसेना धनुष्यबाण, थोडक्यात एकनाथ शिंदेची शिवसेना आणि थोडक्यात आपले आनंद दिघे साहेब आणि वरती शेवटी बाळासाहेब ठाकरेंचं चित्र आहे. त्यांचं पोस्टर, त्यांनी परिचयपत्र पण छान तयार केले आणि संपूर्ण आतापर्यंत त्यांच्या कार्याचा अहवालच आहे थोडक्यात एकदम संक्षिप्त मध्ये, आणि काय करणार काय नाही याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 16 हा रावेत, किवळे, मामुर्डी हा जो परिसर आहे संपूर्ण सध्या शहरातला सगळ्यात झपाट्याने वाढणारा अत्यंत वेल प्लॅन असा जो परिसर आहे त्या परिसरातून ते उमेदवारी करू पाहत आहेत. आता या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. मला सुरुवातीला तुम्ही सांगा राजेंद्र की आणि ह्याचा युवा सेना मावळ लोकसभा अध्यक्ष आणि शांतता कमिटी देहूरोड पोलीस स्टेशन त्याचे सदस्य आहेत ते. त्यांचं शिक्षण स्वतः आहे MCom, DTL, GDCA आणि ताईंचं शिक्षण आहे BSc मायक्रोबायोलॉजीमध्ये. दोघंही उच्च शिक्षित आहेत. मुळात या शहरातले स्थानिक मंडळींमध्ये अशी उच्च शिक्षित मंडळी सभागृहात असली पाहिजे. या शहरामध्ये आतापर्यंत जे प्रस्थापितांचं राजकारण होतं त्याला छेद देण्यासाठी शिकलेली मंडळी सभागृहात आली पाहिजेत की जेणेकरून ते केंद्र राज्य त्या दोन्ही सरकारच्या पॉलिसी, महापालिका, ग्लोबल व्हिजन असलं पाहिजे. थोडक्यात जगात काय चाललंय, आपण कुठे जायला पाहिजे, त्या दृष्टीने महापालिकेची पॉलिसी कशी असावी याच्यावरती भाष्य करू शकते. मला राजेंद्र सुरुवातीला सांगा, तुम्ही दोघंही निवडणूक लढवणार आहात?
सर, प्रथमतः मी आपल्या सर्वांचं, आपल्या चॅनलचं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपण आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि जो काय आमच्या मनातील विचार आहे प्रभागासंदर्भातला तो या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय. आज आपण पाहतोय निवडणूक जाहीर झालेली आहे, 4चा प्रभाग झालेला आहे आणि एक व्यक्ती चार माणसाला मतदान करू शकतो.
मतदान करणार.
तर उमेदवार म्हणून ओपन जेंट्स पण आमची इथं पडलेला आहे, OBC महिला आहे, ओपन महिला आहे, SC gents आहे. तर ओपन जेंट्स म्हणून मी आणि OBC किंवा ओपन महिला म्हणून माझी मिसेस उभी राहू शकते.
अच्छा.
त्याच्यामुळे तयारी ही दोन्हींची चालू आहे. जे पक्ष जी जबाबदारी देईल त्या जबाबदारीला मी सामोरं जाणार आहे. मग त्याच्यात दोघांना दिलं तर दोघेही उभे राहू आणि तिला दिलं तर तिला उभे करू, म्हणजे अशा प्रकारची आमची तयारी चालू आहे.
ताई, तुम्ही राजकारणात प्रथमच आहात?
प्रथमच.
यापूर्वी काय राजकारणाचा अनुभव?
नाही, मी म्हणजे माझं माहेर पण शेतकरी कुटुंबामध्ये आणि लग्न झाल्यानंतरही शेतकरीच कुटुंब म्हणता येईल, फक्त सांप्रदायिक विचाराचे सासरे.
हा, बर, सगळे. हा हा.
मग माझ्यासाठी तर हे नवीनच आहे राजकारण वगैरे म्हणून.
<clears throat> Rajendra, मला सांगा तुम्ही, तुमचा जो प्रभाग आहे त्याची रचना नेमकी कशी आहे?
आमच्या प्रभागाची रचना तुम्हाला सांगतो सर. किवळे, रावेत, मामुर्डी, साईनगर, विकासनगर, वाल्हेकरवाडी, गुरुद्वारा अशा प्रकारचा आमचा हा प्रभाग क्रमांक 16 जो पूर्वी तोच होता ना, आता सुद्धा तोच राहिला आणि जी रचना प्रभाग रचना ती सेम तशीच राहिलेली आहे.
बरं बरं. आणि मतदार किती आहेत तिथे?
मतदार तुम्हाला सांगतो, टोटल मतदार 72,223 मतदान आपल्या 72,000 आहे.
72,000. पूर्वी किती होते?
पूर्वी जे 2017ची निवडणूक होती त्यावेळेस होतं 59,500 मतदान होतं त्यावेळेस.
अच्छा, मग त्याच्यामध्ये इतकी जवळजवळ 25,000 हा वाढ झालेली मतदार.
अशा प्रकारे वाढलेले आहेत मतदार, वाढ झालेली.
ताई, तुम्ही समस्या सांगू शकता त्या प्रभागातल्या काय समस्या आहेत नेमक्या?
समस्या खूप आहेत.
काहीतरी.
लाईटचं म्हणता येईल, कंटिन्युअस लाईट फ्लक्च्युएशन, परत कचऱ्याचा, ड्रेनेज, परत बघायला गेलं तर पाणी खूप प्रॉब्लेम आहे पाण्याचा.
हा, बर. हा हा. पाण्याचा पण प्रॉब्लेम तुमच्याकडे?
पाणी असं दिवसाड पाणी येतं, त्यातही त्याचा टायमिंग असं आहे व्यवस्थित नाही, सुरळीत नाही, एक फिक्स टाइम नाहीये, कधी येणार किंवा कधी कधी तर रात्री येतं, म्हणजे टाइम असा फिक्स नाहीये.
हा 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 हा. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. आणि पाण्याचं म्हणजे पुरेशा प्रमाणात पाणी मिळतं का कमी दाबाने पाणी असं काहीतरी?
कमी दाबाने खूप तक्रार आली आमच्याकडे की पाणी खूप कमी दाबाने असतं आणि त्यातही कमी दाबाने असल्यामुळे प्रत्येकाला मोटर बसवावी लागते आणि मोटर बसवली तर त्याला लाईट लागते आणि लाईटचाही प्रॉब्लेम, लाईट नसलं तर पाणी टाकी भरलीच जात नाही कोणाची आणि असं नाही की प्रत्येकाकडेच बोर आहे, तर पाण्याचा खूप प्रश्न पडतो म्हणजे प्रभागामध्ये.
लाईट नसली तर वरच. बरं. हम्म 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 हम्म. बर, तुमच्याकडे सोसायटी किती आहेत सांगता येईल तुम्हाला? Housing society?
society 50% आपण म्हणता येईल, जेवढ्या सोसायटी आहेत तेवढ्याच असे बैठी घरं, पण सोसायटी 50-50 म्हणता येईल आपल्याला.
अच्छा, 50-50%.
हो हो.
हो. आणि यांचे प्रॉब्लेम काय आणखी सांगता येतील तुम्हाला? पाण्याचा झालं तर तुम्ही लाईटचा एक सांगितलं.
हम्म हम्म हम्म.
तुमचे फुटपाथ तर तुमच्याकडे प्रशस्त आहेत, रस्ते पण मोठे मोठे झालेले आहेत.
नाही, रस्ते नाहीये, रस्ते खूप आता आपण म्हणजे ऐश्वर्या राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन तर्फे आपण हे खासदार निधीमधनं अनेक असे रोड करून घेतले, त्यामध्ये म्हणता येईल विकासनगर, मधुबन कॉलनी, कस्तुरी होम्स तिथला रोड, म्हणजे अनेक असे रस्ते आपण खासदार फंड मधून करून घेतलेले आहेत.
बरं. हा, करून घेतले.
हो, सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे.
बर. हा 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 हा. मला सांगा, तुमचा तो फक्त किवळे परिसर, बाकी इकडे विकासनगर, तो देहू रोड, तो पण टापू तुमच्यामध्ये येतो ना? MB कॅम्प.
आता आमच्याकडे तुम्हाला सांगतो, MB camp मध्ये जर आपण शिंदे पेट्रोल पंपकडे चाललो तर राईट साईड कॅन्टोन्मेंट मावळ तालुक्यामध्ये येते विधानसभा वाईज विचार केला तर, आणि डावी साईड विचार केला तर ही महानगरपालिका चिंचवड विधानसभामध्ये येते, ती बाउंड्री आहे एकदम.
हम्म हम्म हम्म
परंतु आपण पाहतोय की जो उजव्या साईडचा जो कॅन्टोन्मेंटचा हद्दीचा परिसर आणि डाव्या साईडचा परिसर काहीच फरक दिसत नाही आम्हाला.
हम्म हम्म. अच्छा, नाही नाही, पण ह्याच्यात MB camp वगैरे तिथलं समस्या काय? विकासनगर इतकं दाट अवैध सगळी लोकवस्ती, तिथले प्रॉब्लेम असतील ना काही?
प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, आता दाट लोकवस्ती आहे. सगळ्यात मोठं तुम्हाला त्या ठिकाणी पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म हम्म
आणि पाण्यानंतर जे मूलभूत सुविधा आपल्याला महानगरपालिका पुरवायला पाहिजेत ह्या अतिशय तिथं खूप प्रॉब्लेम आहे.
हम्म.
तुमचे गटर लाईन्स आहेत, पूर्वीची लोकसंख्या आणि आत्ताची लोकसंख्या त्याच्यामध्ये खूप तफावत आहे आणि त्याच्यामध्ये गटर लाईन्स पूर्ण म्हणजे छोट्या आहेत आणि प्रॉब्लेम रोज तिथं प्रत्येक कॉलनीमध्ये तुंबलेले असतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, लाईटची परिस्थिती अशी आमच्या इथं ते गल्लीबोळामध्ये म्हणजे नाही का लाईटचं जाळं तसंच्या तसं आहे. काही ठिकाणी झाले अंडरग्राऊंड, परंतु त्याचं मेंटेनन्स झालेलं नाहीये.
बरं. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये त्याला म्हणजे नाही का पूर्ण आपण खर्च करतो म्हणजे नाही का, देखभाल दुरुस्ती बिलकुल नाही झालेली.
देखभाल दुरुस्ती नाहीच थोडक्यात.
म्हणजे एकदम वाळीत टाकलेला, वंचित टाकलेला आमचा महानगरपालिकेत आमचा भाग आहे अशी लाज वाटते सांगायला आम्हाला.
कसं काय वंचित?
कारण पण
तुमचा भाग तर सगळ्या डेव्हलप भाग समजला जातो.
आमचा भाग डेव्हलप म्हणजे आमचं दुर्दैव सांगतो सर तुम्हाला, महानगरपालिकेतला चिंचवड विधानसभेचा सगळ्यात शेवटचा भाग आमचा आहे, बरोबर.
हा बरोबर, शेवटचं टोक
हा, ह्याच्यात आमचं दुर्दैव असं आहे की आमच्या भागाचं स्मार्ट सिटीमध्ये समावेश एक ठराविक 30% भागाचा झालेला आहे समावेश त्याच्यात.
म्हणजे कोणत्या एरियाचा?
तुम्हाला सांगतो, एक मुकाई चौक पासून आकुर्डी वाल्हेकरवाडी गुरुद्वारा, गुरुद्वारा वाल्हेकरवाडी पण वंचितच आहे.
हा
एक जो मधला परिसर आहे त्या मधल्या परिसराचा समावेश फक्त झालेला दिसतोय.
हा हा हा
आणि त्यात पण कसे प्राधिकरण येते, डीमार्ट एरियात प्राधिकरण आहे, तो विकास खरा पालिकेने केला का प्राधिकरणाने केला हे कुणाला माहित नाही.
बर बर हा हा अच्छा, म्हणजे स्मार्ट सिटीमध्ये विकास नाही झाला, तो मूळचा प्राधिकरणाचा.
स्मार्ट सिटीत विकास नाही झालेला हा, म्हणजे आपण पाहायला गेलो तुम्हाला सांगतो, तुम्ही आपण ग्राउंड लेवलला कधी आले तर तुम्हाला दिसेल, दाखवेल आम्ही. फक्त मधला परिसर थोडासा झालेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त प्रभागात तुम्हाला सांगतो, शिंदे वस्तीपासून तुम्ही साईनगरच्या टोकापर्यंत जा, एक गार्डन दाखवा सर मला तुम्ही, आम्हाला तर नाही दिसत.
अच्छा, हा मला तोच मुद्दा आहे की तुमचं महापालिकेत 97 मध्ये आलं, आता त्याला 30 वर्ष होत आली जवळपास.
सत्य
30 वर्षामध्ये कोणती कोणती आरक्षणं विकसित झाली, काय काय झालं? उद्यान, शाळा, दवाखाने, काय काय झालं तुमच्याकडे?
आमच्या प्रभागात तुम्हाला सांगतो सर, जवळपास 74-75 आरक्षण आहे टोटल. त्या 74-75 आरक्षणामध्ये, हो 74च्या आसपास आरक्षण आहे सगळे मिळून.
75 आरक्षण आहेत. बर, त्यापैकी किती विकसित झाली?
त्याच्यापैकी सांगतो तुम्हाला, रावेत मध्ये पोलीस स्टेशनच्या पलीकडच्या साईडला एक गार्डन झालेलं आहे. DY Patil आपलं डीमार्ट, DY पाटीलच्या बाजूला डीमार्ट आहे, त्या डीमार्टच्या शेजारी एक गार्डन छोटस आहे बरं का.
हो, तिथे गार्डन आहे, आता झालं ते.
हा, आणि त्याच्यानंतर म्हणजे मला तर दिसत नाही कुठं गार्डन आहे. आणि एक उद्यान ह्या टोकाला आहे, पूर्ण रजनीगंधा सोसायटीचे एक टोकाला उद्यान आहे, त्याची दुरावस्था अशी आहे, त्याचा चोपाळा इकडे तर चेन तिकडे, म्हणजे अशी एकदम दुर्दशा.
तुमच्या किवळे, मामुर्डी, विकासनगर तिकडे काहीच नाही?
किवळे मामुर्डी विकासनगर हा भाग पालिकेत आहे, हाच मला प्रश्न पडतो सर.
<laughs> तुम्हाला मला नाही, तू म्हणतो ते बरोबर आहे, ते बेटावरती असल्यासारखं झालंय का तुमचं?
कारण बेटावरती आहे, त्याच्यात दुर्दैव असं आहे, तुम्हाला सांगतो, महानगरपालिकेला एक खाजगी विकासकाचा प्लॉट 7 ते 8 गुंठ्याचा ताब्यात आला बहुउद्देशीय इमारतीसाठी.
बरं, हा हा
तुम्हाला 2016च्या दरम्यान, म्हणजे 17च्या निवडणुकी फेब्रुवारीत झाली आणि 16च्या एंडिंगला एक ऑगस्ट नंतर एक बहुउद्देशीय इमारतीचं उद्घाटन झालं तिथं सर.
हा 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 बरं,
आणि तेच बहुउद्देशीय इमारतीचं आज तिथं पाहिलं शिलान्यास आहे, परंतु जागेवरती ताबा मारला खाजगी बिल्डरने.
खाजगी बिल्डर.
खाजगी बिल्डरने. मग पालिका अधिकारी असेल, बरं विशेष म्हणजे ते शिलान्यास आहे, उद्घाटन झाले म्हणजे त्याचं टेंडर झालंय, त्याचं सगळी प्रोसेस पूर्ण झालेली, म्हणूनच उद्घाटन होतात.
बरं, हा हम्म हम्म
ते पैसे गेले कुठं? त्याच्यानंतर ती जागा महानगरपालिकेचे अधिकारी 17 ते 22 टर्म गेली, 22 ते आज 25 संपत आलंय.
हम्म
मला सांगा, ह्या सगळ्यात त्याच्या टेंडरचे पैसे माहित नाही, प्लस ते एवढ्या सगळ्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी खाजगी विकासकाने तिथं ताबा मारलेला आहे.
हम्म.
तर मग झोपलेलं कोण होतं?
म्हणजे प्रशासन थोडक्यात दुर्लक्ष आहे तुमच्याकडे.
अधिकारी, हा प्रशासन आणि ज्यांच्यावर जबाबदारी दिली ती जनतेने, ती लोक सुद्धा माझ्या मते तरी, किंवा जनतेची विचार नाही, आज आम्हाला सुद्धा विचारतात लोक.
अच्छा, तुमच्या किवळे गावामध्ये काय विकास आहे हो नेमका?
विकास सांगायचं झालं ना सर, तुम्हाला आता सांगतो,
का ते गावठाण गावठाणच राहिलं?
गावठाणाचे डांबरवर डांबर पडले, पण ती परिस्थिती अशी, जी जुनी घरं आहेत ती जुनी घरं खाली गेली, डांबरवर डांबरवर चढले, पाऊस आला की त्या घरांमध्ये पाणी असते. आज केवळ गावठाणची ही परिस्थिती तुम्हाला सांगतो, झिरो डेव्हलपमेंट आहे.
अरे बापरे, म्हणजे डेव्हलपमेंट काहीच नाही.
कोणी सांगतील किंवा काय म्हणतील त्यांनी पुराव्यानिशी बोलावं. आज आमच्या माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, कारण मी गल्लीबोळात काम करतो, अनेक वेळा आपल्याला पण न्यूज मी पाठवल्यात माझ्या कामांच्या, आंदोलनांच्या. परिस्थिती अशी, डेव्हलपमेंट एक डीपी रोड त्यांनी डेव्हलप केलेला दाखवावं किवळ्यामध्ये, एक नाहीये सर.
रस्ता नाहीच आहे
रस्ते डेव्हलप केलेले नाहीत, अर्धवट जे काही केले ते पूर्ण काम नाहीये. मामुर्डी सारख्या ठिकाणी सांगतो, शेवटचं टोक आहे आपल्या प्रभागाचं चिंचवड विधानसभेचं सर, तिथं स्मशानभूमी आहे ना, नदीत आहे, दशक्रिया विधी तिथं रोडवर करावा लागते सर मामुर्डीमध्ये.
मामुर्डीमध्ये.
ही परिस्थिती आहे जी शोकांतिका, म्हणजे अतिशय भयानक परिस्थिती अशी आहे.
शहरातली शोकांतिका आहे तुम्ही सांगताय.
दशक्रिया विधीचे महाराजांचं कीर्तन स्मशानभूमीची जाळीला चिटकून बसतात तिथं, आणि जी नागरिक जे नातेवाईक येतात सगळे लोक, हे डांबर रोडवर खाली बसलेले असतात.
बर,
तिथून शेजारून आता म्हणजे पूल पाडला तिथं कामानिमित्त, परंतु सांगवड्याला जाणारे जे दूध व्यावसायिक असेल, स्थानिक असेल, काम, हा तो लोखंडी पूल, त्या लोखंडी पूल लावून येणारे जाणारे पब्लिक पण तिथनंच त्या डांबर रोडवरून येतं जातं.
अच्छा, तो लोखंडी पूल होता तो. हा हा,
मला सांगा साहेब, सर, नवीन पूल
पण नवीन पूल बांधतायत ना तिथे, मंजूर झाला, काम सुरू झालं, 50% कामही झाले.
50% महानगरपालिका खर्च करून, 50% PMRD खर्च करून आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून ते काम चालू आहे. त्यांनी त्यांचं काम केलं एक लोकप्रतिनिधी म्हणून, परंतु महानगरपालिका किंवा महानगरपालिकेचे आजपर्यंत जे प्रतिनिधी होते त्यांनी काय काम केले हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण त्या ठिकाणचे नागरिक आज आम्हाला का विचारतात, आम्ही जनतेपर्यंत पोहोचले. आता प्रभागात आमची एक फेरी पूर्ण झालेली की फक्त प्रचार म्हणून. कामांच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रत्येक कॉलनी, प्रत्येक सोसायटीला माझे 100 पेक्षा जास्त राऊंड झालेले आहेत कामानिमित्त 7 वर्षामध्ये.
तुम्ही दोघंही फिरत असणार प्रचारामध्ये, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत या बाबतीमध्ये?
हो.
कामं कोणती झाली, कोणती नाही झाली, काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या?
अतिशय चांगल्या प्रकारे ते म्हणजे प्रतिक्रिया देत आहेत, कारण की ज्यांनी ज्यांनी आमच्यापर्यंत त्यांची समस्या घेऊन आलेले आहेत ती आपण सोडवून देखील दिलेले, त्यामुळे जनता आपल्यावरती खुश आहे की हा त्यांनी बघितलंय की इथून मागचे जे होते प्रतिनिधी त्यांनी म्हणावं असं काही काम नव्हतं केलेलं, तर आणि आपल्याकडे त्यांनी समस्या आणली, आपण ते सोडवून देखील दिली, त्यामुळे की ते आमच्याकडे ह्या नजरेनेच बघतात की बाबा हा हे काम करू शकतात आपल्याकडे, आपलं काम नक्कीच सोडवण्याचं काम हे करतील.
हा हा, अच्छा,
परत ते शिक्षण वगैरे ते त्यांना असं वाटतं की हा एक पात्रतेचे आहेत म्हणून.
बरोबर, हायली क्वालिफाईड असल्यामुळे तो एक फरक पडतो.
हो हो हो, तर चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि ते हक्काने आम्हाला सांगतात देखील आमची ही समस्या आहे, ती समस्या आहे.
खासदार तुमचे असल्यामुळे खासदार फंडातली काही कामं झाली तुमच्याकडे?
साहेब, आमच्या प्रभागाला तुम्हाला सगळ्यात पहिलं सांगतो, मी गर्वाने सांगतो, माझी छाती पण आता फुगून येते, किवळे, रावेत, मामुर्डी, साईनगर ह्या प्रभागाला ओपन जिम आदरणीय खासदार साहेबांच्या फंडात आली, त्यांनी दाखवली.
बरं,
का सांगतो, आज आपण पाहतोय शहराचं म्हणा आपल्या भागाचं वातावरण कशा प्रकारचं आहे. कोरोनासारखी भयंकर महामारी होऊन गेलेली आहे, प्रत्येक व्यक्तीला ते गोळ्या खाऊनच जगतोय आजची अशी 90% परिस्थिती आहे. तर शरीराची काळजी घेणं गरजेची आहे. आमची इथं दाखवा तुम्हाला सर, एक महानगरपालिकेचं उद्यान नाहीये, क्रीडांगण नाहीये, लहान मुलांना खेळण्यासाठी काहीच नाहीये. मग नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, तर त्यासाठी ओपन जिम लागत होती. ती ओपन जिम आम्ही त्या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ 5 ते 6 ओपन जिम आपण आपल्या प्रभागात आणले.
5 ते 6 महापालिकेने नाही केलं.
5 ते 6 प्रभागात आणल्यात. महानगरपालिकेचं सर काहीच दिसत नाही आमच्या इथं. साईनगरला सगळ्यात पहिली बसवली, तुम्हाला सांगतो विकासनगर के टाउन सोसायटीच्या इथं बसवली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो रावेतमध्ये मस्के वस्तीला बसवली, जे घोरवडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघात बसवली, आणि इथं खाली HDFC bank आहे रावेत SB Patil रोडला, तिथे एक बसवलेली आहे आपण. म्हणजे एवढ्या 5 ओपन जिम बसवलेले आहेत आणि आणखी 5 प्रस्तावित आहेत. ते आता जर आचारसंहिता जर अजून थोडं लेट लागली तर त्या पण येणार आणि त्या पण बसणार आहेत.
पण राजेंद्र, ह्याच्यामध्ये मला आता भाजपवाले सांगतात आम्ही केलं, शिवसेना सांगते आम्ही केलं, तिथला राष्ट्रवादीचा नगरसेवक तो सांगतो की हे सगळा जो डेव्हलपमेंटचा भाग आहे ते सगळी माझी कामं आहेत. नेमकं केलं कोणी, लोकांनी काय समजायचं, आम्ही काय समजायचं?
सर म्हणजे आता एक सामान्य नागरिक म्हणून मी विचारू शकतो, मी या ठिकाणी आज जरूर उमेदवार म्हणून आलोय, परंतु मी एक सामान्य नागरिक म्हणून विचारू शकतो की मला किवळे गावात उद्यान दाखवा त्यांनी. रावेतमध्ये पण शिंदे वस्तीचा रोड आहे, शिंदे वस्तीच्या रोड पासून साईनगर पर्यंत एक उद्यान दाखवा. केलंय तर दिसलं पण पाहिजे ना सर.
बरोबर बरोबर
मग दिसत का नाही? तुमचं उद्यान दिसत नाही, तुमचं क्रीडांगण दिसत नाही. म्हणजे परिस्थिती अशी आहे, स्मार्ट सिटी, तुमचे टॉयलेट पण दिसत नाही सर.
डेव्हलपमेंटची कामं दिसली पाहिजेत ती.
विकासनगर आज 28,000 वर पोहोचले सर, म्हणजे ऑन रेकॉर्ड, आणि त्यापेक्षा जास्त आहे, परंतु तिथे एक टॉयलेट पण नाही सर. मग तुम्ही ते जर म्हणत असाल मी केले, मी त्यांचा भर चौकात घरी जाऊन सत्कार करतो, केला असेल तर दिसायला पण पाहिजे ना आपल्याला.
तुमच्या प्रभागातला सगळ्यात मोठा प्रश्न रेड झोनचा आहे, तुम्हाला आयडिया आहे त्याची? रेड झोनचा प्रश्न किती, रेड झोन मध्ये किती भाग येतो तुमच्या?
आहे ना. रेड झोनचं सांगतो तुम्हाला, आमचं विकासनगर जवळपास आहे ना एक 40% वरती विकासनगर रेड झोन बाधित आहे. आणि याच्या बाबतीत अनेक वेळा आदरणीय खासदार साहेबांसोबत दिल्लीत असेल, आपल्या ऑफिसला असेल, आपणच्या या भागात अनेक वेळा पाठपुरावा केलाय, पाहिलेले आहे.
बर, हा हा,
आमचे आदरणीय चुलते श्री सुदामराव तरस या संस्थेचे अध्यक्ष पण आहेत. या सगळी जी बाधित गावं आहेत, ह्या बाधित गावांची कमिटी, त्या कमिटीत पण मी काम करतो.
त्यांचा अभ्यास चांगला आहे, सुदाम तरसांचा अभ्यास छान आहे त्याचा.
हो, मी काम पण करतो त्याच्यामध्ये.
हम्म
तर हे जे आहे रेड झोनचा हा विषय, खासदार साहेब कुठेच कमी पडताना मला दिसलेले नाहीत, कारण त्यांची जी आजपर्यंतची आता तिसरी टर्म आहे, म्हणजे ह्या 11 वर्षात आदरणीय आपणची 11 पुस्तकं झाली संसदेची, जी काही कामकाज करतात ते पूर्ण लेखाजोखा मिळतो.
हम्म ते माहिती आहे.
सगळ्यात जास्त प्रश्न हे रेड झोनचे आहेत त्याच्यामध्ये.
पण प्रश्न काय अजून सुटलेला नाही.
प्रश्न म्हणजे जो कोण मंत्री असतो संबंधित खात्याचा, तो काय बोलतोय म्हणजे असं की आज हा निर्णय घ्यायला सोपं नाही, देशाच्या सुरक्षेचा विषय, तिथं तडजोड होत नाही कुठं, कुठली असं काही असेल तरी. परंतु यांचे प्रयत्न चालू आहेत. आदरणीय पर्रीकर साहेब होते, तर त्यावेळेस एकदम शेवटच्या घटकाला निघाल असं वाटत होतं, परंतु ते आजारी पडले आणि ते त्यांचं पद गेलं. म्हणजे त्याच्यानंतर अजून तरी चालू आहे लढा, परंतु आता न्यायालयीन लढाईत आम्ही आम्हाला जिंकू असं 100% खात्री.
प्रश्न अनेक आहेत. <clears throat> तुमच्या भागातला SRAचा प्रश्न सुद्धा गाजतोय रावेतमधला, की ज्या ठिकाणी झोपडपट्टी नाही तिथे चाळी पण नाही, तिथे दाखवल्या आणि तिथे SRAचा प्रोजेक्ट राबवून प्राधिकरणाची काहीतरी 400 कोटीची जमीन त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला?
माहिती आहे. SRAचा प्रोजेक्ट ऍक्च्युली तुम्हाला सांगतो काय झालेलं आहे. तर काळा खडकचा प्रोजेक्ट चालू होतो तिथं. तिथले जे काही पब्लिक आहे ते इथं आणलेले आहेत, ते टेम्पररी रेंट तत्वावर आणलेले आहेत. ते ती जागा जी आहे, जागा मालकांनी ती भाडे तत्वावर दिलेली आणि ज्याला दिली त्याच विकसकांनी ही पूर्ण जमीन त्या शेतकऱ्यांची स्वतःच डेव्हलपमेंटला घेतलेली.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. बर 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 अच्छा अच्छा.
हा, आणि म्हणजे कसं झाले सांगतो, तो तिथं जे काही आणलेत त्यांनी ते रूम बांधलेले आहेत, ते सगळे भरलेले नाहीत किंवा काहीच नाहीये.
हम्म, हम्म.
जवळजवळ 200च्या आसपास, 250च्या आसपास ते रूम भरलेले आहेत तिथं.
हम्म, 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 हम्म.
परंतु तिथं ते तिथल्या भागातले लोक आहेत आणि ती जरा वेगळ्या लेवलची लोक आहेत, भांडण वगैरे सारखं चालू असतं. ठीक आहे, ते जे केलेले आहे, हे टेम्पररी बेसवर आहे, पण त्याच्या शेजारीच तिथं पण म्हाडाचा मोठा प्रोजेक्ट झाला 800 फ्लॅटचा.
800 प्लेटचा, बरं.
हा, मग आता हे पब्लिक झालंय पूर्ण कम्प्लीट, कधी पण आता लोक राहिले येतील अशी परिस्थिती.
सुरू आहे का, झालाय पूर्ण? अरे वा, छान. म्हणजे म्हणजे ड्रॉ निघाला त्याचा.
शेजारी पाण्याची टाकी सगळं, हा ड्रॉ निघल किंवा निघल अशी परिस्थिती. ते तुम्हाला सांगतो सर, ही जर लोक टेम्पररी ती येणारे जाणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जो तिथं म्हाडाचा प्रोजेक्ट झाला त्यात राष्ट्रवादीचेच मोठ्या पदाधिकाऱ्याचं त्याच्यात भागीदारी आहे, त्याच्यात त्यांनी ते आलेलं एवढा मोठा, तिथं राहणारं पब्लिक पण आपल्याला माहिती कशा प्रकारचं असते. मग ह्याच्यावर जे राजकारण करतात जे लोक,
आपण असं कोणाला बोलू शकत नाही. <clears throat> राहणार पब्लिक कोणतं आहे वगैरे वगैरे. ते पंतप्रधान आवासची स्कीम आहे काय?
योजनेचं आहे.
अच्छा, मग ती महापालिकेची स्कीम आहे थोडक्यामध्ये.
हो, महापालिकेचे, बरोबर आहे.
महापालिके, म्हाडाची नाही, ती महापालिकेची स्कीम आहे. मला दुसरा प्रश्न, आता हे डेव्हलपमेंटचं वगैरे बाजूला ठेवा, तुम्हाला दोघांनाही प्रश्न आहे. उद्या समजा तुम्ही दोघंही महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेलात तर कारभार तुम्ही पाहणार का तुम्ही पाहणार? तुम्ही पहिलं उत्तर द्या.
दोघे मिळून पाहणार.
दोघं मिळून पाहणार.
हम्म.
नाही, भाषण करायची वेळ आली तिथे सभागृहामध्ये तर त्यावेळेस तुम्ही भाषण करणार की ते करणार? तुम्ही शिकलेले आहात म्हटल्यावरती एखाद्या विषयावरती तुम्ही बोलू शकता तिथे स्वतंत्रपणे.
हो हो. हो, नक्कीच.
कसं आहे माहितीये का, आजकाल नवरा बायको तिथे असले किंवा पत्नी तिथे निवडून आली तर नवराच कारभार पाहत असतो, ह्या अनेक तक्रारी येतात. पण आता तसं मला वाटतं तुम्ही स्वतंत्र विचारसरणीचे आहात म्हणून तुम्हाला हा का प्रश्न विचारला की तुम्ही स्वतंत्रपणे काम पाहणार का कसं, नाही तर तुमची फक्त घरी बसणार आणि राजाभाऊ सगळ्या सहाय्य करणार असं काही
हम्म. नाही नाही नाही, स्वतंत्र
नाही, याचं उत्तर मी देतो सर तुम्हाला.
नाही. मी पहिलं त्यांना अपेक्षित केलं होतं.
हा, ठीक ठीक आहे, बोल.
नाही, नक्कीच स्वतंत्रपणे तिथं म्हणजे ट्राय करणार, कारण की आपल्या प्रभागामध्ये काय समस्या आहे हे दुसरं कोणी सांगू नाही शकत, आपल्यालाच माहिती त्या.
हं, हं. बरोबर.
म्हणून मग आपण तिथं सभागृहामध्ये त्या प्रश्नाचा आवाज उठवणार आणि नक्कीच सोडवण्याचा देखील प्रयत्न करणार.
बोला.
मी माझं उत्तर देतो सर तुम्हाला.
मी काय नाव घ्यायला सांगत नाही, बोला.
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, स्वतः मी निवडून गेलो तर शहरात 128 नगरसेवक आहेत.
हं.
तुम्हाला हा राजेंद्र तरस एक वेगळ्या प्रकारचा नगरसेवक या शहराला पाहायला मिळेल. आपण पुण्यात अनेक नगरसेवक पाहिले की ते आज पण पुणे शहर गाजवतात फक्त नगरसेवक पदावर.
क्या बात. हम्म, हम्म, हम्म.
अख्ख्या Pimpri Chinchwad शहरात हा राजेंद्र तरस एक बाजूला दिसेल आणि 127 एका बाजूला दिसेल. मी स्वतः निवडून गेल्यावर त्या पद्धतीचं त्या लेवलचं काम मी 100% करेन, मला खात्री आहे.
आणि मिसेस जर निवडून आली, समजा ती वर आली, ती निवडून आली, तर तिला मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तिला मुखी नगरसेवका म्हणून मी शहरात फिरवणार नाही किंवा वॉर्डात फिरवणार नाही. कारण तुम्ही सभागृहात, त्या सभागृहात तुम्ही जाणार ना, हा जनतेची जबाबदारी असते तुमच्यावरती, त्या जबाबदारीचं ओझं असतं आणि ते तिथं नेऊन सोडायचं असतं, अडचणी असतात त्या सोडायच्या असतात.
नाही ते दिसतात त्यांना गप्प नाही बसणार त्या.
तर तिला तिथं प्रभागात गल्लीबोळातली ती सभागृहात गेली, त्याच्यानंतर जीबीच्या दिवशी त्यांना महानगरपालिकेत सत्ता सभागृह नेत्यांना पत्र देणं, तिथं आपल्या अडचणी मांडणं, त्या तिथून सोडून घेणं, म्हणजे अजिबात गप्प नगरसेविका म्हणून मी तिला पास होणार नाही.
मौनी नगरसेवक नको थोडक्यात.
सभागृहात जे घडलं त्याच्या क्लिप मी शहरातल्या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक महिलेला हिनी भांडलेले क्लिप तिथं पाठवणार. जनतेला पण कळलं पाहिजे आपण दिलेलं जे मत आहे 100% योग्य व्यक्तीला मत दिलं आणि आपण आपली नगरसेविका योग्य निवडून आणि हे मी माझं काम करणार नाही.
रावेत किवळे मामुर्डी या प्रभागामध्ये यावेळेस परिवर्तन होईल का?
हो, नक्कीच होईल. कारण की आम्ही ते ठरवलेलंच आहे की आपल्या एरियामध्ये अनेक असे काम करून दाखवायचे. आतापर्यंत आपण बघतोय प्रभागामध्ये सोलर एनर्जीचा वापर अजिबातच नाहीये. तर नक्कीच आपण लोकांना म्हणजे माहिती देऊन सांगणार की की तुम्ही ते सोलर पॅनल वगैरे बसवा, जेणेकरून आपल्याला ही इलेक्ट्रिसिटी जी असते ती वापरण्याचा कमीत कमी वापर होईल.
सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे, त्याला सबसिडी आहे.
हो हो हो, मग तेच ते लोकांपर्यंत माहिती नाही अजून, मग ते लोकांना माहिती करून देणार, ते एक मुख्य काम आहे.
हा हा बर,
परत आपण बघतोय अख्ख्या प्रभागामध्ये असे जेंट्स बघतो तर आपण जेंट्स कुठे जाऊन वॉशरूमला जाऊ शकतात, पण लेडीजचं खूप अवघड होतं.
हो बरोबर, नाहीये नाहीये.
तर असं मेन रोडला असं नाहीये, मग तेच मग टॉयलेट्स वगैरे बांधणार खास लेडीजसाठी, जेंट्स लेडीज दोन्ही मिक्स समजा ते करता येईल.
हो, तुमच्या प्रभागात तर कुठेच दिसत नाही राव.
परत बस स्थानक पण व्यवस्थित नाहीये, एखाद्या झाडाखाली म्हणजे ते बस स्टॉप असं तर म्हणता येणार नाही, असं कसं हो, म्हणजे बरेचसे बस स्टॉप असे बघितलेले आहेत की काही आहे ठीक आहे, पण त्याचे पण बेंचेस नीट नाही.
अशी परिस्थिती आहे झाडाखाली बसताना. हा हा
आता हे काम तर व्यवस्थित झालंच पाहिजे.
प्रश्न नाही.
तर बस स्टॉपचा एक मुद्दा आहे. परत मेन म्हणजे महिला सुरक्षा, महिलां आता आपण
तुमच्याकडे पोलीस चौकी, पोलीस स्टेशन ह्या टोकाला आहे पार.
हो, पण मग प्रत्येक रोडनी, प्रत्येक चौकात, गल्लीत कॅमेरा बसवण्याचं काम करणार, जेणेकरून हा आपल्याला कॅमेरा असला की हो, सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचं काम करणार.
सीसी कॅमेरा असले पाहिजे.
आणि मेन म्हणजे महिलांना सक्षम पण करायचं चाललेलं आहे की बरेचशा अशा महिला, त्या महिला बचत गटमध्ये येण्यासाठी खूप हे करतात की हो की नाही, कारण की त्यांना पूर्णपणे माहितीच नसती.
बरोबर, हा.
तर अनेक महिलांना आपण म्हणजे प्रोत्साहन करणार की नक्कीच महिला बचत गटामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून त्या स्वतःच्या काही ना काहीतरी उद्योग करून ते स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतात.
हम्म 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 उभे राहतील.
फक्त आता परिस्थिती बदललेली खूप, आपण 2026 मध्ये चाललेलो आहे, तर फक्त चूल आणि मुलून हे महिलांनी तेवढ्यापुरते मर्यादित नाही राहिलं पाहिजे.
बरोबर बरोबर
नक्कीच त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपण सामाजिक परत वेगवेगळ्या ह्याच्या क्षेत्रामध्ये जाऊन आपल्यामुळं कसं समाजाला चांगलं काहीतरी काम करू शकतो आपण, हे नक्कीच महिलांना प्रोत्साहन करणार की तुम्ही पण या सहभागी व्हा, काहीतरी करा, म्हणजे नक्कीच एक ओळख पण निर्माण होती आणि देखील महिलांमधले आत्मविश्वास पण वाढतो आणि ह्याच्यामुळेच नक्कीच आपल्या देशाची चांगली प्रगती होऊ शकते.
बरोबर बरोबर. मला वाटतं रावेतमध्ये परिवर्तन करणार ताई.
तुम्हाला एक सांगू का सर, मी फक्त थोडक्यात दोन शब्दात, आजपर्यंत 7 वर्षात काम केलंय.
<laughs>
राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन असेल, ऐश्वर्या राजेंद्र सोशल फाउंडेशन असेल, आजपर्यंत काम केलं, आता 100% कमाल करणार आम्ही.
छान, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.